समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना, वाकले माडांचे माथे, चांदणे पाण्यात न्हाते, आकाश दिवे लावित आली कार्तिक नवमीची रैना, समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना. कटीस अंजिरी नेसू, गालात मिश्किल हसू, मयूर पंखी मधुर डंखी, उडाली घोरटी मैना, समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला पाचवा महिना. लावण्य जातसे उतू, काय शब्द कळाय. आपण फक्त दूध उतू जाण्यावर बोलतो, पण बोरकर म्हणतात लावण्य जातसे उतू, वायाच जातसे ऋतू, अशाच वेळी गेलीस का तू, अशाच वेळी गेलीस का तू, करून जीवाची दैना, समुद्र बिलोरी ऐना. आणि खरंच बिलोरी ऐना दिसतोय आता हा समुद्र. समुद्र बिलोरी ऐना, सृष्टीला.